Dharashiv जिल्ह्यातील उमरगा चौरस्त्याजवळ झालेल्या एका भीषण अपघातात एका लहान बालकासह 3 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. भरधाव वेगात असलेल्या एका कंटेनरने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटक पासिंगच्या KA 56 2385 या उभ्या ट्रकला MH 04 LY 8903 या कंटेनरने पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की अपघातात सदाशिव दादाराव मंगे वय 35 राहणार लाडवंती आणि सरस्वती शंकर अडेपा वय 80 राहणार कोहिनूर वाडी या दोघांचा जागीच मृत्यू झाला. हे दोघेही बसव कल्याण तालुक्यातील रहिवासी होते. या अपघातात एक लहान बाळही गंभीर जखमी झाले होते. त्याला उपचारासाठी तातडीने सोलापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यान त्या लहान मुलाचाही मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. या अपघातामुळे मृतांची संख्या आता 3 झाली आहे. या घटनेची नोंद उमरगा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an